महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल महायुतीच्या बाजूने स्पष्ट बहुमतासह जाहीर झाल्यापासूनच मविआच्या नेत्यांनी ईव्हीएमवरती संशय व्यक्त करायला सुरुवात केली आहे. अगदी निकाल ज्या दिवशी जाहीर होत होता त्याच दिवशी खासदार संजय राऊत असतील, रोहित पवार असतील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड असतील, या सगळ्यांनीच ईव्हीएम बाबत अनेक दावे करत त्यामध्ये संशय व्यक्त केला होता. त्यातच आता सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ व्हायरल झालाय ज्यामध्ये ईव्हीएम हॅकिंग होत असल्याची स्पष्ट चर्चा होतीये आणि याच व्हिडिओवरून स्वतः निवडणूक आयोगाला पुढे येऊन स्पष्टीकरण सध्या द्यावं लागलेलं आहे. मुंबईच्या सायबर पोलिसांकडे या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. याबद्दल आयोगाने नेमकी काय माहिती दिली आहे आणि मुळातच हा व्हायरल झालेला व्हिडिओ नेमका काय आहे, यावरून इतक्या मोठ्या प्रमाणात खळबळ का माजतीये हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. मुंबई तक या माध्यम वाहिनीच्या लोगो आणि वॉटरमार्कसह सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या या सहा मिनिट पंचावन्न सेकंदाच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ कॉलिंगवर दोन व्यक्ती एका कथित हॅकरशी ईव्हीएम हॅकिंगबाबत चर्चा करत असताना दिसत आहेत. फोन करणारे दोन व्यक्ती हे एकशे पाच उमेदवारांपैकी त्रेसष्ट उमेदवारांना जिंकवून देण्याबाबत विचारतात, पण त्यासाठी व्हीव्हीपॅट मशीनचा क्रमांक लागेल असं समोरून एक हॅकर त्यांना सांगतो. तसंच दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी दोनशे एक्क्याऐंशी ठिकाणी आम्हाला ईव्हीएमचा ॲक्सेस आहे असंही हा हॅकर इथे नमूद करतो. हॅकिंगसाठी ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी हायस्पीड इंटरनेट कनेक्शन, फील्डवर काही माणसं आणि उमेदवारांकडून काही महत्त्वाची माहिती लागेल असंही हा हॅकर सांगताना ऐकू येतोय. ईव्हीएम मशीन बंद असतानाही त्यावर ट्रान्समिशन होतं आणि व्हीव्हीपॅट मशीनला आधीच हॅक करतो अशी ग्वाही हा हॅकर या व्हिडिओच्या माध्यमातून देताना दिसतोय. अतिशय शांतपणे आणि जोरदार तांत्रिक बाजू सांगत हॅकर ईव्हीएमच्या हॅकिंगची माहिती देताना या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे या व्हिडिओतील कथित संभाषण हे साहजिकच खरं असल्याचा अनेकांचा समज झालाय आणि आता यावरूनच निवडणूक आयोगाच्या कारभारावरती सामान्य नागरिकांपासून राजकीय नेत्यांपर्यंत सर्वांनीच टीकास्त्र सोडलंय. दरम्यान या सगळ्या प्रकरणावरती निवडणूक आयोगाने आपली भूमिका स्पष्ट करताना काय म्हटलंय हे पाहूयात. व्हिडिओमधील व्यक्ती ईव्हीएम हॅकिंगबाबत निराधार, धादांत खोटी आणि बिनबुडाची माहिती देतेय. ईव्हीएम हॅक करता येत नाहीत, तसंच ती कोणत्याही फ्रिक्वेन्सीशी जोडली जाऊ शकत नाहीत. व्हिडिओमधील सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय अशी माहिती निवडणूक आयोगाने एक निवेदन जारी करत आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरती पोस्ट केली आहे. दरम्यान या प्रकरणी निवडणूक आयोगाने मुंबई पोलिसांच्या सायबर विभागाकडे देखील गुन्हा दाखल केलाय. भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे अठरा चार आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कलम त्रेचाळीस ग आणि कलम सहासष्ट घ नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या संपूर्ण व्हिडिओमध्ये खळबळ माजवणारा हा कथित हॅकर कोण याविषयीची माहिती सध्या समोर आलेली आहे. व्हिडिओ कॉलिंगमध्ये हॅकिंगची माहिती देत असलेल्या व्यक्तीचं नाव हे सय्यद सुजा असल्याचं टाइम्स ऑफ इंडियाने म्हटलंय. ईव्हीएम विकसित करणाऱ्या इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या कंपनीत त्याने दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात काम केल्याचं सांगितलं जातं. तो स्वतःला सायबर तज्ज्ञ म्हणवून घेतो. ई सी I L आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या दोन सार्वजनिक मालकींच्या कंपन्यांकडून निवडणूक आयोगासाठी ईव्हीएमची निर्मिती केली जाते आणि त्यामुळे सय्यद सुजा दोन हजार अठरा साली अमेरिकेत आश्रय मिळाल्याचा दावा करतो. मात्र तो सध्या नेमका कोणत्या देशात आहे, काय करतो, या त्याने केलेल्या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे याबाबतची कुठलीही पक्की माहिती सध्या मिळू शकलेली नाही. याआधी एकवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सुजाने लंडन येथे पत्रकार परिषद घेत ईव्हीएम हॅकिंग बाबत माहिती दिली होती. या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे एक माजी नेते सुद्धा उपस्थित होते. सय्यद सुजा याची एकूणच पार्श्वभूमी पाहता त्याने या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये केलेले दावे हे कितपत खरे आहेत, कितपत खोटे आहेत याचा तपास होणं हे अत्यंत आवश्यक आहे, असाही सूर विरोधकांमधून उचलला जातोय. दरम्यान या एकूण प्रकरणाचे नवनवीन अपडेट्स जसजसे समोर येतील तसतसे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मात्र त्यासाठी आपण आजच Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.